राज्यात एक गणित कोणालाही सोडवता आलं नाही, ते म्हणजे राज्याच्या राजकारणातील पुतण्या काका संघर्ष. आता याच पुतण्या काका संघर्षात एक महत्त्वाचा संघर्ष चालू आहे, तो म्हणजे अजितदादा आणि शरद पवार यांचा. शरद पवार यांना धक्का देत अजितदादांनी काकांचा पूर्ण पक्ष ताब्यात घेतलाय. सोबतच काकांवर टीका करण्याची एकही संधी अजितदादा सोडताना दिसत नाहीयेत. पोटचा पोरगा असतो तर एवढा अन्याय झाला असता का, अशा आशयाच्या टीका अजितदादांनी अनेकदा केल्यात. मात्र याच अजितदादांना शह देण्यासाठी शरद पवारांनी एक जबरी चाल खेळल्याच्या चर्चा आहेत. नेमकी ती खेळी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Infowari. राष्ट्रवादीतली फूट ही पवार घराण्यातली देखील फूटच होती. अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर त्यांना उघडपणे पवार घराण्यातील कोणत्याही व्यक्तीची साथ मिळालेली नाहीये. त्यामुळे पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्यावरच सध्या पवार म्हणून अजितदादांची मदार असणार आहे. तर शरद पवार यांना मुलगी सुप्रिया सुळे यांच्याबरोबरच रोहित पवार यांची देखील साथ आहे. मात्र शरद पवार यांना उघडपणे साथ देणाऱ्या व्यक्तींमध्ये आता अजून एका नावाची भर पडली आहे. ते नाव आहे युगेंद्र पवार. महत्त्वाचं म्हणजे युगेंद्र पवार हे अजितदादा पवार यांचे सख्खे पुतणे आहेत. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव. महत्त्वाचं म्हणजे राजकारणात ते जास्त सक्रिय नसले तरी त्यांचा समाज जीवनात वावर आहे. युगेंद्र पवार हे बारामतीत अत्यंत सक्रिय आहेत. बारामती कुस्ती संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी युगेंद्र पवार यांच्याकडे आहे. त्याशिवाय विविध पदांवर युगेंद्र पवार काम करत आहेत. तसंच बारामतीतील सामाजिक कार्यक्रमातही युगेंद्र हे सक्रिय असतात. सोबतच शरयू ॲग्रोचे ते CEO आहेत. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत. थोडक्यात राजकारणात उतरण्यासाठी जो बॅकिंग लागतो तो त्यांच्याकडे आहे. महत्त्वाचं म्हणजे संघटन कौशल्यात देखील युगेंद्र पवार यांचा हातखंडा असल्याचं सांगितलं जातं. सोबतच गेल्या काही महिन्यात युगेंद्र पवार यांनी सातत्याने राजकारणात उतरण्याचे संकेत दिले. राष्ट्रवादीत फुटीनंतर युगेंद्र पवार यांनी सातत्याने आजोबांना साथ दिली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र हे सिल्वर ओकमध्ये शरद पवारांना भेटायला गेले होते. शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ, भाषणं सातत्याने ते सोशल मीडियावर शेअर करून आजोबांची बाजू जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतात. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीत कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे बारामतीत भव्य पोस्टर्स लागले होते. त्यावर शरद पवार आणि युगेंद्र यांचेही फोटो होते. त्यामुळे युगेंद्र पवार हे राजकारणात सक्रिय होणार असल्याच्या चर्चा त्यावेळी देखील रंगल्या होत्या. आता याच पार्श्वभूमीवर युगेंद्र पवार हे शरद पवार गटात प्रवेश करतील अशा सोशल मीडियावर त्यांच्या पोस्ट व्हायरल होत आहेत. त्यातच आज युगेंद्र पवार यांनी बारामतीमधील शरद पवार यांच्या कार्यालयाला भेट दिली. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या कार्यालयातून पत्रकार परिषद देखील घेतली. यावेळी शरद पवार सांगतील तीच पूर्व दिशा अशा आशयाचं वक्तव्य देखील त्यांनी केलंय.
सख्या पुतण्याचं असं विरोधात जाणं अजितदादांसाठी मोठा धक्का असू शकतं. अजितदादांना देखील याची जाणीव झाल्याचे संकेत मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील भाषण करताना माझे कुटुंबीय सोडून सगळेजण माझ्या विरोधात प्रचार करतील, तेव्हा तुम्ही मला एकटं टाकू नका, तुमची साथ आहे तोपर्यंत मी तडफेने निर्णय घेऊ शकतो, अशी भावनिक साथ अजित पवारांनी कार्यकर्त्यांना घातली होती. त्यावेळी देखील अजित पवार पवार घराण्यात एकटे पडल्याचा अंदाज बांधण्यात आला होता. मात्र शरद पवार यांनी अजून तरी या संपूर्ण घटनेवर मौन बाळगलंय. शरद पवारांना युगेंद्र पवार यांच्या पक्षप्रवेशाविषयी विचारणा करण्यात आली होती तेव्हा मुळात युगेंद्र पवार हे राजकारणात आहेत हेच मला माहिती नव्हतं. ते व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा खूप मोठा व्यवसाय आहे. ते अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास यांचे चिरंजीव आहेत. युगेंद्र हे अमेरिकेतून शिकून आले आहेत, अशी माहिती शरद पवार यांनी दिली. मात्र पक्षप्रवेशाचा मुद्दा जाणीवपूर्वक टाळला होता. त्यामुळे आता शरद पवारांनी अजितदादांवर एक हुकमी दावा टाकल्याच्या चर्चा आहेत. याचे राजकीय परिणाम काय असतील हे येत्या काही दिवसात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन राजकीय फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.